ह्या डोंगरी नदी एवढी छोटी असताना सुद्धा बघा, त्या पलीकडल्या गावात पारगावमध्ये पाणी शिरलं होतं. इकडंही दोन बांधारे इथले फुटलेले आहेत. इकडल्या शेतात एक एक किलोमीटर दोन्ही साईडला पाणी शेतात घुसलेलं आहे. त्याच्यामुळं डोंगरी नदीच्या बाजूबाजूच्या पात्रातल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपण रात्रीच्या वेळी सतर्क राहणं गरजेचं आहे. पात्रातलं जे पाणी नदीच्या आजूबाजूच्या कडीला थोडं थांबू नये. पुढचे काही दिवस नदीपासून एक एक किलोमीटर लांब थांबावं आणि काळजी घ्यावी. जनावरं असतील, आपले सगळं काय पशुधन असेल, शेळ्या मेंढ्या असतील, त्या सगळ्याची काळजी घ्यावी. आणि लहान मुलं असतील, महिला असतील, त्यांनी नदीच्या पात्राकडे जाऊ नये, हे सुद्धा काळजी घ्यावी. रात्रीतून पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढचे 2-3 दिवस पाऊस येण्याची शक्यता आहे. आज सुद्धा आत्ता सकाळपासून पाऊस नव्हता, पण आता बघा पावसाचं वातावरण झालंय, कधीही पाऊस येऊ शकतो. सध्या पावसाचं वातावरण झाल्यामुळं प्रत्येक बांधवांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सरकारला विनंती आहे, आपल्या लोकांचे जे घरं पडले, जे जमिनी वाहून गेल्या त्यांचे पंचनामे करा आणि ज्यांचं शेतीचं नुकसान झालंय त्याला सरसकट मदत करा, हे आव्हान मी या माध्यमातून करतोय. नक्की Dnyandev Kashid Official page असेल, दैनिक सूर्योदय असेल, याच्या माध्यमातून आम्ही 24 तास शेतकरी बांधवांसाठी आणि जे जे अडचणीत आहेत, पुरात अडकलेले आहेत, त्या सगळ्यांच्या मदतीसाठी तत्पर आहोत. जिथं कुणाला अडचण असेल तिथं सगळ्यांनी आम्हाला संपर्क करावा. आम्ही आमच्या पद्धतीनं नक्की मदत करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आम्ही वैयक्तिक काही देणार नाहीत, आमच्या हातातही तेवढं काही नाही, सगळ्या एवढ्या लोकांना देण्या इतपत आम्ही मोठे नाहीत, परंतु आपल्या भावना, आपले प्रश्न प्रशासनाला आणि शासनाला नक्की पोहोचू. संघर्ष योद्धा मनोजदादांच्या माध्यमातून सरकार दरबारी तुमचे प्रश्न मांडू, प्रशासन दरबारी मांडू आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचं योगदान देऊ. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे सगळं करतोय आणि नक्की करत राहू, हे सुद्धा शब्द देतो.